ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन, नीट ऐका, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन तेव्हा रस्तीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात बोलल्यानंतर रस्तीच्या पाठीमागे उडी मारायची. दोन्ही पाय एकाच वेळेला टाकणं बंधनकारक आहे. दाखवतो पुन्हा एकदा. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकले की समोरच्या खाळ्यात. कळलं? आवाज सगळ्यांना स्पष्ट येतोय माझा ऐकू? जोशी मॅम येतोय आवाज? भुताडा? येस. वहिनी रेडी? करू सुरुवात. तळ्यात पुढे आणि मळ्यात मागे. जमलं वहिनी? करू सुरुवात. साईराम. खूप शुभेच्छा. बघूयात कोण जिंकते. एकदा टाळ्या वाजवून शुभेच्छा द्या सगळ्यांना. रेडी? साईराम. तळ्यात आल्या सगळ्या? वा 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 वा. मळ्यात, तळ्यात. हो, खाली सोडा. कसं दिसतंय? नका करू, चांगलं वाटत, कसं वाटतंय? शिबाई टिंबटिंबाचं नाव. नाही नाही नाही, थांबा. तरी लय भारी दिसलं, असं नका धरू नका कोणी सर. थांब. वहिनी तुम्ही काय पाटलांचा बैल का? नका धरू. ते नीळ फुलेसारखं वाटायला लागले. हा चलो रेडी, करू सुरुवात. ओके, डबल बोललं की तिकडे थांबायचं. रेडी? जायचं नाही तर मागं घ्यायचं. मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तुम्ही उडी मारा ना. ते बिचारी उडी मारते. तुमने बुलाया मैं चली आई. हे नाही, असं असं हे नसेल जमत त्यांना एखाद्या आई बाईला, त्यांच्यामुळे दोन तीन माणसं जागा रिकामी होईल. बसू सर का वहिनी? रेडी? आता आउट होतं बरं. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता जे जे पुढे आले ते आउट झाले, पण एक डाव भूताचा चान्स तुम्हाला समजलं ना? हा प्राईज झाला आता. आता इथून पुढे आउट असेल. रेडी? मळ्यात. अजून कोण गेलं बाळा? नाही राहू दे, विचारले हौशी. थांब जरा. रेडी? तुझं पेमेंट मिळेल, काळजी नको करू. हा ना, तिला टेन्शन आलं मी नाही सांगितलेलं. रेडी? एक चान्स दिलाय तुम्हाला. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. काय रामदेव बाबाची योगासन बघितली का?
पाय नाही गेले पण हात.
पाय नाही गेले आणि हात गेले. हा, आणि तुम्ही बाकीचे काय घरी राहिले का? काय अवघड आहे देवा. रेडी? मळ्यात. वहिनी जाऊ, उगं देवाला गर्दी नको. हा, भूताचा डाव संपला का?
एकच पाय.
वहिनी सरका इकडं, सरका वहिनी थोडस. तुम्ही एक मिनिट, हां एक मिनिट. रेडी? काय झालं तुमचं?
एकच पाय.
एकच होता, दोन्ही घालून दाखवतो. लक्ष द्या यांच्याकडे आता. रेडी? तळ्यात, बरोबर वहिनी? तळ्यात.
ऐ! गुलाबी साडी घालते की लाल लाल, अवघड आहे. लक्ष द्या, गडबड नका करू. आता तू थांब थोडं मागं आणि एकमेकात डिस्कस नका करू, थोडंसं मला डिस्टर्ब होतंय. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. हा, आता दोन्ही पण जाऊ द्या खाली. हा ना, अवघड आहे. हा सरकार वहिनी, मी तुमच्या बरोबर आज मी घरी जातो. हा, रेडी? हा बघा, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, बरोबर? समोर खळ्यात आहे. आता यांच्याकडे नीट लक्ष द्या, यांचा सत्यनारायण झाला आता. ओके, रेडी? तळ्यात, बरोबर वहिनी? तळ्यात गेली नाही? नाही ना, घालवतो की मी. हा, झालता कार्यक्रम यांचा. रेडी? मळ्यात, मळ्यात. मला काही नको. गेले ना, मग जावा ना. हा ना, बिचारीने भारी साडी घातली नेटची. हो वहिनी, वहिनी एक मिनिट, बाय. तसं नाही हो, हसून गेली पाहिजे. कोणाची का बिचारी असं ना, काय लोकांच्या लेकराला चांगलं बोला काय जाते आपल्याला. हे तळ्यात आहे छोट्या वहिनी, हे मळ्यात आहे. रेडी? मळ्यात. हे हे देवा, गेल्या का त्या? तुम्ही नाही गेले?
नाही ना.
आता जातात. हा, रेडी? तळ्यात, बरोबर? मळ्यात, बरं. हा, रेडी? मळ्यात, रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चलो रेडी? तळ्यात गेल्या बाबा. हा, अजून कोण? तुम्ही गेले नाही? या या इकडे. वहिनी, दोन्ही पाय एकदाच टाकायचे बरं का. रेडी? मळ्यात. आता नव्हते टाकायचे, मग टाकायचे होते. किती जणी गेल्या बघ? नाही, सगळेच बरोबर आहेत. अरे देवा. चलो रेडी? हा, तळ्यात, तळ्यात. भारत माता की जय. हा, तुमचं कधी लग्न झालं?
2 वर्ष झाले.
साहेब काय करतात?
हो.
काय करतात साहेब तुमचे?
शेती.
ते कसं, arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Love marriage नाही ना? लव्ह मॅरेज नाही ना?
नाही.
बरं आहे ना सगळं? लक्ष द्या यांच्याकडे. या, आम्ही इकडंच राहिलो, तुम्ही इकडं आले. रेडी? मळ्यात, तळ्यात. असं का बघायला लागले? मला भीती वाटेल ना. कुठला रस्ता? या. लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं.
गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते छान राया फोटो माझा काढ. गेली बिचारी एकदाची. हे काय केलं तुम्ही? हे लांब ठेव दादा. हा, रेडी? तळ्या, बरोबर? तळ्या ते ना. हा, रेडी? मळ्या, मळ्या. त्या दाखवत होते मी आदिवासी हेअर ऑइल वापरते, कळलं ना? आवरून गेलेले आता पाठवशील ना? हे बघ, आता पाठवशील. पटपट हल्ले तरी ते सोडून. रेडी? तळ्या, मळ्या, तळ्या, तळ्या. आज का कधी लागले वहिनी? सरकार इकडे. तुमचं शांत राहा सगळे. हा, तुमचं कधी लग्न झालं?
13 वर्ष झाली.
13 वर्ष झाले. साहेब काय करतात?
शेती.
काय प्रगती?
तीन मुली एक मुलगा आहे.
ही प्रगती आहे. अहो, मी ह्यांना विचारलं 13 वर्ष झाली काय प्रगती, हे म्हणून राहिले बाप्पा 3 पुरी झाल्या. जर काही सांगायला लागले. मी सरळ सरळ म्हणलं वहिनी काय प्रगती, तर म्हणून राहिले 3 पोरी झाले 13 वर्षात. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
अभिनंदन.
अभिनंदन. शिवाय नको इकडं हे काय बी सांगत बसायला लागले ना, अजून काय ते सांगत बसू नको, जीवात ताप माझ्या, मला नाही ऐकायचं. सरळ सरळ मी विचारलं किती वर्ष झाले? 13. काय प्रगती? म्हणजे 3 मुली झाल्या. आता कसं म्हणून राहिले? गावात जाऊ का शिवाय काही सांगत बसते. सरळ सरळ म्हणलं अहो मला असं. हे रेडी? तळ्या गेल्या बघा. मुलींची काळजी घ्या. त्यांना एक साडी दे, त्यांना एक साडी दे, साडी.
मला कन्फ्युजन केलं तुम्ही मला.
मला कन्फ्युजनचं स्पेलिंग सांगा, मी 500 रुपये बक्षीस देतो. विषय सांगा. ए साडी नाही, चल वहिनी इकडे. ए बाळा इकडे दे. चल वहिनी इकडे. अरे प्रगतीची काळजी घ्या.
पिशवी घेऊन जावा, पिशवी. वहिनी पिशवी घ्या. हे कोणाची तरी पिन पडली. कुठे आहे? Sir sir sir. हा तुझ्याकडे कुठे आहे की? साईराम. हो रेडी वहिनी, उरका ना, मला घरी जायचंय. रेडी? तळ्यात चल रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हे आऊट झाली की आऊट द्या का लगेच. मळ्यात कोणाचाही ना ना. हा समाधान समाधान रुमाल. हा रेडी. तळ्यात. हा रेडी. मळ्यात. रेडी. हा साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी. तळ्यात. तुम्ही नाही आउट होत, या. रेडी. तुम्ही राहता कुठे?
हा पाखरे.
तुम्ही राहता कुठे? आणि साहेब
ब्राह्मणवाले.
ते ब्राह्मणवाडीला राहता आणि अच्छा माहेरी आले का?
नाही आलेली.
बरं बरं बरं. तुमचं कधी लग्न झालं?
एक वर्ष झालं माझ्या लग्नाला. एक वर्ष झालं.
आणि त्यांच्या कवा झालं? काय प्रगती? प्रगती नाही अजून. बरं हो, एकच वर्ष झाले, कशी काय प्रगती असतात? तर 13 वर्ष माझ्या कुठे गेल्या? वहिनी ह्यांची नाही अजून काय प्रगती. हा होईल होईल, प्रगतीसाठी शुभेच्छा. आता तुम्ही आउट होता. ओके.
मला हरवायसाठी इथं आले का?
नाही हो, तुम्ही किती छान बोलता, गोड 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 गोड. मग तर बिचारी म्हणली टिंब टिंबांचं काय माहिती कशाचं काय. रेडी करू सुरुवात. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितलं तरी तुम्ही आउट होता. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हे गेल्या, हे गेल्या. चला हे दत्ता की बटन. स्वाती स्वाती की बटन. वहिनी उताडा वहिनी ना, दोन्ही पाय एकदाच टाकायचे, उडी मारायची, नाही तर आउट देणार. रेडी? या इकडे. हा चला वहिनी. हा रेडी? तळ्यात. हा तुमने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटिया. म्याव म्याव म्याव. साईराम. रेडी? हा मळ्या तळ्या नाही, दोनों एक साथ डालना, दोनों एक साथ. रेडी? तळ्या. रेडी? अरे थांब ना, काय झालं तिकडं? कुठल्या ह्या का? सारखा बरं वहिनी, सारखा इकडं. हा यांचा घेर बदली करून ह्यांची गाडी पलटी करूया आपण. रेडी? साईराम. मळ्या तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
वहिनी, काय लोटांगण घातलं का? हा? काय झालं? काय नाही, त्यांना नका धरू, ती बिचारी एक तर नाजूक आहे, हा ना? या इकडे. हा, मग गेले नाही का ते बिचारे? अशी लोक यांच्याकडे भाकरी मागायला आलो मी, जाय ना पुढं. या इकडे. हा, रेडी? मळ्यात तळ्यात, त्यांचा हात सोडावं, ती बी पडल बिचारी. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? हा, तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. हे रामदेव बाबाचे योगासन बघून आले लोक, लावतात तिथं गुडघ्याला. आता शेवटला तुम्ही आऊट देई ना. हा, तुम्ही इकडे आहो, मी धरतो तुम्हाला, तुम्ही पडचाल, मला तुमची काळजी आहे. इकडे. हा, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. ठळक बातम्या कधी कधी उड्या मारणार आहो? मारा ना उडी. हा, रेडी? हा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? साईराम. मळ्यात मळ्यात. घरी घरी गेले गेले ह्याचा एक्सरे काढावा लागेल. एवढ्या वेळात ह्याने एवढे हल्ले त्या. किती राहिले? 10 राहिले का? 10, 2, 4, 6, 8, 10, 12. दोघे आउट करून 10 जणांना बक्षीस देऊ. चलो या साईराम. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जावा की आता तरी. किती वेळा पडणार आहो? यांचा घाटात 4 वेळा टेम्पो पलटी झालाय. तर त्यांची इच्छा आहे पाय पुढेच आहेत, मी मागे गेले, बरोबर ना? हा, रेडी? माझा घाम काढला बिचारीनं, 4 वेळा तर पडली. साईराम. रेडी? वहिनी का हो? आहेत ना? बरोबर नका जाऊ नये, जाऊ नये. हा, रेडी? मळ्यात मळ्यात. चला, सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
ये क्या हुआ है? कैसी बेकरारी है, कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की जगह है, तुमसे दिल लगाने की जगह है।